विद्यार्थ्यांचे शिक्षण केवळ वर्गखोलीपुरते मर्यादित न ठेवता त्यांचा समाज आणि निसर्गाशी जोडणारा एक प्रेरणादायी उपक्रम karanjalad तालुक्यातील पिंपळगाव बुजुर्ग येथे राबविण्यात आला आहे. जिल्हा परिषद मराठी शाळेच्या विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष अनुभवातून जलसंवर्धनाचे महत्त्व जाणून घेतले.
जिल्हा परिषद मराठी शाळा पिंपळगाव बुद्रुक येथे मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांसाठी एक स्तुत्य आणि मार्गदर्शक सामाजिक उपक्रम राबविला. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी बेंबळा नदीवरील कोल्हापुरी बांधाऱ्याची अभ्यासपूर्ण पाहणी केली. या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष पाणी अडवणे, पाणी जिरवणे आणि भूजल साठवण कशी होते याची माहिती देण्यात आली. शिक्षकांनी सोप्या आणि समजण्यासारख्या भाषेत जलसंवर्धनाचे महत्त्व स्पष्ट करत भविष्यात निर्माण होणाऱ्या पाणी टंचाईबाबत विद्यार्थ्यांना जागरूक केले. पाण्याचा योग्य वापर, निसर्गाचे संवर्धन आणि पर्यावरणाचे संरक्षण ही काळाची गरज असल्याचेही विद्यार्थ्यांना सांगण्यात आले. या वर्गाबाहेरील शिक्षणामुळे विद्यार्थ्यांमध्ये निरीक्षण शक्ती, जिज्ञासा आणि सामाजिक जबाबदारीची भावना निर्माण झाली आहे. निसर्ग, पर्यावरण आणि मानवी जीवन यांचा परस्पर संबंध विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवातून उमगला. आपणही समाजासाठी काहीतरी करू शकतो हे सकारात्मक भावना रुजवणारा हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने आदर्श ठरत आहे.
अशा प्रकारचे उपक्रम विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाकरिता अत्यंत महत्त्वाचे ठरतात. शिक्षणाला व्यवहाराची जोड देणारा जिल्हा परिषद मराठी शाळा पिंपळगाव बुजुर्गचा हा उपक्रम निश्चितच इतर शाळांकरिता प्रेरणादायी आहे.